आज आपण मिक्स कडधान्यांची रसाभाजी करणार आहोत. या ठिकाणी मला जे उपलब्ध झाले कडधान्य त्याला भिजवून मोड आणून स्वच्छ धुवून मी घेतलेलं आहे इथे. आणि दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेत. धणे जिरे पावडर आहे एक चमचा, पाव चमचा हळद आहे, एक चमचा काळं तिखट, टोमॅटो आहे मीडियम साईजचे दोन आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे, मोहरी आहे, जिरे आहे, लसण अद्रकची पेस्ट आणि गरम मसाला. हे भाजीसाठी आपण स सगळी तयारी करून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी जी मी कडधान्य घेतलेली आहेत यामध्ये मटकी आहे, वाटाणा आहे, हुलगे आहेत, मूग आहे, हरभरा आहे. जेवढे मला उपलब्ध झाले तेवढे मी मिक्स करून घेतलेले आहेत. तुम्ही याच्यातले कमी जास्त करू शकता आणि या ठिकाणी तुम्ही लाल तिखटही तुमच्या आवडीने वापरायचं असेल तर वापरू शकताय. आता इथे कढई गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला सुरुवातीला आणि एक चमचा याच्यात आपण आता हे जे आपलं मिक्स कडधान्य आहे हे तेल गरम झाल्यावरती याच्यात टाकून घेणार आहोत आणि याला थोडंसं वाफवून घेणार आहोत, जेणेकरून आपली भाजी पटकन होणार आहे आणि हे कडधान्य चांगले मऊ शिजले जातील, वाफवून जात वाफवले जातील. याला एक दोन वाफ काढून घ्यायचे. आता हे बा पटकन होते, वाफ काढले की परत शिजवायची गरज पडत नाही त्यांना. आता थोडंसं तेल घालणार आहोत आपण नंतर, एक चमचा साधारणतः. आणि याच्यात आता कांदा घालून घेणार आहोत आणि कांदा थोडा परतला की याच्यात टोमॅटो घालणार आहोत कट केलेला. ह्याला आपल्याला ग्रेव्ही तयार करायची असल्यामुळे ह्याला थोडंसं वाफवून घ्यायचं आहे कांदा आणि टोमॅटोला आणि याची अशा पद्धतीनं ग्रेव्ही तयार करून घ्यायची आपल्याला भाजीसाठी. इथे आता मी भाजीसाठी तेल घालायले, एक ते दोन चमचे आपल्याला इथं तेल घालायचे. तेल तापलं की याच्यात एक चमचा जिरं घालायचे. जिरे छान तडतडले की याच्यात मी मोहरी घालायले. आणि लसण अद्रकची पेस्ट ह्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि ते त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ग्रेव्ही केली आहे टोमॅटो आणि कांद्याची, ती घालून घ्यायची आहे. ग्रेव्ही थोड्या वेळ परतल्यानंतर याच्यामध्ये काळं तिखट ॲड करायचं आहे आणि धणे जिरे पावडर. आता या टोम टोमॅटोला आणि कांद्याच्या पेस्टला, ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. हे मी पाव चमचा हळद घातली वरतून, हळद शेवटी घातली काळी पडू नये म्हणून. आता ह्या ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचे. असं कढईला ते सोडायला की शेवटीला थोडासा अर्धा गरम मसाला मी आत्ता घालणार आहे आणि अर्धा नंतर घालणार आहे. छान ह्याला तेल सुटू द्यायचे. कढईला सोडलं त्या ग्रेव्हीनं की त्याच्यामध्ये आपली वाफवलेले हे कडधान्य घालायचे मोड आलेलं. आणि ह्याच्यात आता गरम केलेलं पाणी गरम करून टाकायचे पाणी, ज्यामुळे भाजी आपली एकजीव होते. आता इथं तुम्हाला रस्सा कसा हवा आहे, मीडियम आहे का पातळ हवा आहे, त्या पद्धतीने तुम्ही करू शकताय. चवीप्रमाणे मीठ घालायचं याच्यात आणि छान त्याला तर्री येईपर्यंत मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. वरतून मी आता राहिलेला गरम मसाला टाकते. असं टाकल्यामुळे काय होतं, भाजीला आणखीन चांगली चव येते. मंद आचेवर आता एक पाच ते सात मिनिट येऊ द्याय, छान उकळू द्यायची भाजी. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर चिरलेली घालायची आहे. पहा छान त्याच्यावरती तर्री यायला लागलेली आहे भाजीवरती. तुम्ही जसं भाजी जास्त वेळ ठेवाल गॅसवरती तसं तसं त्याच्यावरती तरी चढत जाते. त्या काळ्या तिखटामुळे ह्याला छान तरी आलेली आहे. इथं तुम्ही लाल तिखट पण घालू शकताय, त्याची पण छान होते भाजी. खूप छान चव येते भाजीला काळ्या तिखटामुळे याला. अशी मंद आचेवरती पाच ते सात मिनिट अशीच उकळू द्यायची. ही आपली तयार झालेली पहा भाजी, तुम्ही बघू शकताय छान तरी सुटली त्याला. भाकरी पोळीसोबत दुपारच्या जेवणाला ही रस्सा भाजी चमचमीत आणि झणझणीत अशी खूपच चवीला छान लागते. माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.